तर डॉक्टर बोलले तुम्ही बाबूला आता ॲडमिट करू शकतात, पण मी बोललो एसकेला आता नको बाबूला ॲडमिट करायला, आपण उद्या विचार करून नीट डॉक्टरकडे ॲडमिट करूया.
ए शेटी, काय शेटी? गाईस जस्ट कुत्रा चावला गाडीवर नाहीत होतो. बघू शकता आपल्या डीव्ही चौकामध्ये इथे डॉग आहे. तर मी इथनं येत होतो आपल्या बाईकवर, स्लोच होतो आपल्या नेहमीसारखा, आणि मी बाईक नेताना जास्त आज नेलेली, तर जोरात तिकडनं माझ्या अंगावर आला आणि चावला. आता मी म्युन्सिपाल्टीत उद्या कंप्लीट करेल, नगरसेवकच्या ऑफिसमध्ये जाऊन मग कंप्लीट करेल. तुम्ही फक्त दात लागला त्याचा. कधी मला असा त्रास झाला ना दिवसभर, तर माझा चेहरा अख्खी बॉडी माझी थंड पडून जाते. तर हातात छोटा पोरगा आहे, तर ह्याला किती त्रास होत असेल, तरी बिचारा स्ट्रॉंग आहे आपल्यासारखा जरासा. जाऊया दवाखान्यामध्ये आणि काहीतरी मग डॉक्टरकडनं परत औषध चेंज करून घेऊया. त्याशी घेतला मी औषध परवा, पण फरक नाही पडला. पण काय काय पोरांना तीन चार दिवस म्हणजे ना होतो त्रास, असं ऐकलं मी. तर गाईज आता अचानक म्हणजे ना तीन चार दिवस झाले बाबूला, आम्ही ब्लॉग पण होतो करत, आणि बाबूला लूज मोशन स्टार्ट झालेले आहे. दात येत होता, मी परवा दाखवलं दवाखान्यामध्ये, आणि आज तिसरा दिवस आहे बाबूचा, आणि खूप जास्त लूज मोशन व्हायला लागले बाबूला. तर डॉक्टरला मी फोन केला तर रात्रीचे, आणि सकाळपासून पंधरा सोळा वेळा झाले, आणि गरमी पण खूप आहे. तर डॉक्टर बोलले रात्री या चेकअपला, तर आता जाऊया चेकअप करायला.
केसांना नजर लागली का मला?
नाही नजर नाही, ते होतातच म्हणजे पाचव्या महिन्यात दात यायला लागले बाबूला, तर त्याच्यामुळे लूज मोशन.
केसांना बोल.
हां, आणि बा एस केचे बिचारचे एवढे केस निघतात ना, एवढे केस निघतात काय सांगू तुम्हाला. लय केस कमी झाले तर बाबू खेळतो बिळतो ना हसतो, त्याच्यामुळे पण कमी होत असतात. पण खूप जास्त अजून एक महिना जर असे केस निघत राहिले ना तर नक्कीच टकली होईल. काय सांगू तुम्हाला, ब्लॉग तर काढायचा मूड पण नाही आहे, पण जाऊया आपल्या दवाखान्यामध्ये आणि ब्लॉग कंटिन्यू करू.
काय का ना.
आणि तुम्हाला दाखवतो मी आता बाबू बिचारा एकदम गप झाला, आज चेहरा लय उतरला त्याचा. तर आज एक तारीख आहे, म्हणजे तुम्ही समजा तीन चार दिवस ब्लॉग पण नाही टाकले टेन्शनमध्ये. आणि आता जाऊ बोलू दवाखान्यामध्ये घेऊन बाबूला, नंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. बाबू बघा चेहरा कसा उतरला बिचाऱ्याचा, किती खुश असतो नेहमी व्हिडिओमध्ये, तरी हसेल जरासा. बाबू काय बरं नाही वाटत तुला, त्रास होतो ना बाबू? आज तुम्ही बाबूला एकदम सॅड सॅड बघू शकतात, कारण का काहीच नाही. मान कधी मला असा त्रास झाला ना दिवसभर, तर माझा चेहरा अख्खी बॉडी माझी थंड पडून जाते. तर हातात छोटा पोरगा आहे, तर ह्याला किती त्रास होत असेल, तरी बिचारा स्ट्रॉंग आहे आपल्यासारखा जरासा. तर जाऊया दवाखान्यामध्ये आणि काहीतरी मग डॉक्टरकडनं परत औषध चेंज करून घेऊया. त्याशी घेतला मी औषध परवा, पण फरक नाही पडला. पण काय काय पोरांना तीन चार दिवस म्हणजे ना होतो त्रास, असं ऐकलं मी. तर डॉक्टर बोलले दहा दिवस सात दिवस असा त्रास होईल, म्हणजे काही घाबरायचं नाही. तरी पण तुम्ही पण आम्हाला सजेस्ट करा, म्हणजे कसं काय तर दात येतं ते त्याला, तर ते चालू आहे म्हणजे लूज मोशन, तर त्याच्यासाठी काय काय ना काय आयडिया असेल, कसं काय डाईट कशी चेंज काय करायची असेल तर नक्की सांगा आम्हाला, आयडिया द्या, आम्ही तसा फॉलो करू ना बाबू. हा बाबू ना पिल्लू, कसा हसतो ना बाबू आमच्या. झिंग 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 झिंग.
मम्मी बोल काय नाही, मी एकदम स्ट्रॉंग आहे, काय घाबरते असं काय छोट्या मोठ्या गोष्टीला एवढं घाबरायचं नाही. तर आपण हाय चल, डॉक्टर आपलं रात्रभर असतात, काय टेन्शन नाही. तर आता आम्ही कि आमचं हॉस्पिटल आहे किलबिल आहे, तर चांगली ट्रीटमेंट चालू आहे. तर आता आम्ही दोनदा चेकअप तर घेतलेला, परवा म्हणजे परवा घेतला आणि त्याच्या अगोदर दोन दिवस पहिले घेतलेला, म्हणजे आज चौथा पाचवा दिवस आहे. म्हणून आम्ही ब्लॉग बी एडिट केलेले, आमच्याकडे जुने ब्लॉग पण टाकले नाही आम्ही, कारण का त्याच गोष्टीने टेन्शनमध्ये होतो. बोलो बाबू नीट होईल तेव्हाच टाकूया. बाबूचा शूट केलेला पाचव्या महिन्याचा, तर तो फोटो फक्त एक अपलोड केला, त्याच्यानंतर मग असा त्रास चालूच झाला. ए शेटी, काय शेटी दाखवलं आता डॉक्टरला.
मला तर वाटत नाही थांबतील उद्यापर्यंत. बघू तरी मी जागे.
तर काही डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर बोलले का तुमच्यावर आहे, आज ॲडमिट करता करा ना तर उद्या करा. मी बोललो अजून नाही थांबले तर अजून एक त्यांनी आता औषध दिले आहे, तर आपण बघूया आजचा दिवस बघू.
जर नाही थांबले तर. आता लगेच तिने उलटी केली.
रात्र आता लगेच थोडीशी उलटी पण केलेली, तर ना आजचा दिवस जाऊन द्या बोललो, तर उद्या सकाळी सकाळीपर्यंत बघू आपण. आणि जर उद्यापर्यंत चालूच असेल म्हणजे ना, तर मग आता ठीक आहे, म्हणजे बाबू जरासा, तर सकाळी मग आपण बघू त्याला, मग ॲडमिट करूया. मुसीबत छोटे पोरांना छोट्या पोरांना कसं विचारांना सुई टोचली हे टोचली तर ते हात नीट ठेवत नाही ना सरळ.
जास्त वळवळ पण खूप करतो तो. काय होतंय काय माहित त्याला.
हाताला वळवळ करतो, कशी सुया ठेवेल मला टेन्शन येतं त्याचं.
नाही आता म्हणजे
तर गाईज रात्री म्हणजे दवा दवाखान्यात गेलेलो आणि आता सकाळी सकाळी आई आले, मालिश चालू आहे बाबूची. तर रात्री डॉक्टरांचे औषध दिलं ते ना, तर त्या औषधने थोडाफार फरक पडला म्हणजे. तर आता बाबूला म्हणजे काय म्हणजे रात्रभर म्हणजे कसं पहिले ना कंटिन्यू चालू होतं त्याला, तर आता ठीक आहे, म्हणजे आता नाही होतं त्याला काही त्रास जास्त. तर ठीक आहे, डॉक्टरकडे ॲडमिट करायची आपल्याला काही गरज नाही आहे. तर आम्ही बरेच मित्रांना विचारलं, ते बोलले का पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये होतो बाबूचे दाताचा हे असतो ना ते यायला स्टार्ट होतो, त्याच्यामुळे त्यांना जुलाब होत असतात, तर काय नॉर्मल गोष्टी आहे, तर ॲडमिट नको करू, दोन तीन दिवस अजून बघ, मग नंतर बघूया. तर आता ठीक आहे बाबू आपला, तर ॲडमिट करायची गरज नाही. तुम्हाला आजचा कालच्याच ब्लॉगमध्ये असं डे पूर्ण दाखवतो. काल तर पूर्ण मूड ऑफ होता, पूर्ण टेन्शनमध्ये होतो आणि मी ऑर्डरमध्ये होतो. खरं सांगतो, मी दिवसभर घरी नव्हतो, ऑर्डरमध्ये होतो. एस के होते, तर एस के पण खूप टेन्शन येते. परवाच्या दिवशी मी बघितलेला, तर थोडंफार होतं म्हणजे आता पोरांना, तर जाऊन थोडी नजर बिजर काढली आपण. आता तुम्हाला दाखवतो आता बाबूच्या मालिश कशी चालू आहे. आई आले घरी आणि एस के पण बसली, टी व्ही बघत बसली आहे. तर बाबू बसले आहे बघा, आमचे बाबू इथे आंघोळ करते बघा, बघा एस के नाही इथे आता मालिश चालू आहे बाबूची. आज खुश आहे काय? ठीक आहे बाबू. काय एस के कसं आहे बाबू? काल आपण दवाखान्यात गेलो घाबरलेलो ना, आज ओके ना? हा हा उंदीर आत्ता रडत होता ना तू, मोबाईल बघितला, लाईट बघितली, लगेच खुश. असं ऐसा करायचो हा बाबा बाबा लय डेंजर आहे रे.
<laughs> कॅमेरा ऍक्शन रोल.
आता बघा इथं कॅमेरा हटवले ना, बघा इथं मूड बघा. काय काय
वाईट दिसते त्याला.
तेव्हा तेव्हा आणि आता बघा,
झालं झालं गेलं बरं. नाही नाही हा
लगेच एक
आता बघा परत, आता परत परत
म्हणजे लोकांना दाखवायचंच नाही का मी किती त्रास देतो. ते बघ.
तेव्हा तेव्हा बघा
आलं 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 लाईट आली.
बाबू Swaraj
लोक कमेंट करतात किती भोळा वाळा आहे, काहीच नाही.
किती कॅमेरा समोर भोळा, आणि असं बघा किती बघा किती मस्ती करतो बघा. आता बघा बघा परत बघा एकदा, बघा आता बघा आता बघा आता कुठे लक्ष बघा पटकन बघितलं लक्ष कुठे, आता बघा.
नाही काय
पक्का हुशार झालाय कॅमेरामध्ये इज्जत.
सेल्फी सेल्फी काढायला लगेच स्माईल.
आता आता रडत असेल बघा का, आता रडत असेल बघा
चला निन्ना करा थोडा वेळ. मग घेऊ का चोळून? मग तुला चोळून घेऊ का मग?
का असं करते. काल तर काहीच खेळत नव्हतं, काल एकदम गप झाला बाबूचा चेहरा मी पहिल्यांदा आता बघितला तर एकदम गप, दिवसभर काहीच नव्हता खेळायला. आता बाबा इथे झोपले, बाबा दुकानात नाही, मस्त मोबाईलमध्ये पिक्चर बघत बसले बेडरूममध्ये. तर आता आपण आलो आपल्या बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये गॅलरीत मस्त वाटतं आज. तर काहीतरी प्रोग्राम चालू आहे का बाहेर जायचं, बाहेर जायचं जेजुरीला जायचं आहे, पण आज बघू अजून एक दोन दिवस बाबूची तब्येत कशी आहे, मग नंतर बघू, मग डन करू. आपलं जेजुरी बाकी आहे जरा देवाचा, तर आपले बोललेलं ते सर्व करायला लागेल, तसं जाऊन येऊया.
बस तो घाबरेल.
गाई साप बघा, साप थोडा हा केवढा मोठा आहे, गेला तिकडे.
थांब तू ओरडशील तर बाबा. इकडे
आई घाबरले साप बघून, आज बाबूला मालिश करायला आले ते, ते घाबरले.
इकडे आला, इकडे आला,
तिकडे नाही आले, तिकडे कोपऱ्यात आहे.
खाली गेला.
का चालली पुढे?
आता एसकेची लई डेअरिंग वाढली.
हा ना, एवढी कशी तू धाडशी झाली आहे? कुठे आहे?
हा नाही पण हा नवीन आहे, ते रोजचे दोन असतात ते लई मोठे.
हा दुसरा तो.
अक्षर ते मजाक करते.
येऊ शकतो इथं बरं.
नाही तर नाही, वरती नाही चढतात त्याला भिंतीवर. नाही का आता चढला का बघितला का तो, आता चढला का
मग आला होता पहिल्या मजल्यावर. अहो आता त्याला काहीतरी त्यांनी बघितलं वरती पक्षी, तो घाबरलाय पक्षी.
नाही पडला तो. पक्षाला घाबरला का तो, पक्षी खाईल. गाई सर जस्ट कुत्रा चावला गाडीवर नाहीत होतो, बघू शकता आपला डीव्ही चौकामध्ये इथे डॉग आहे. तर मी इथनं येत होतो आपल्या बाईकवर, स्लोच होतो आपल्या नेहमीसारखा, आणि मी बाईक नेताना असं आज नेलेली, तर जोरात तिकडनं माझ्या अंगावर आला आणि चावला. आता मी म्युन्सिपाल्टीत उद्या कंप्लीट करेल, नगरसेवकच्या ऑफिसमध्ये जाऊन मग कंप्लीट करेल. तुम्ही बघता दात लागला त्याचा, रक्त यायला लागला. तर तिकड चार पाच जणांनी बघितलं पण मला डॉग चावताना. तर आता मी येतो पडलो पण असतो, मी ब्रेक दाबला जोरात, तिकडे सरकली गाडी आणि जाम डेंजर चावला. तर आता जाऊ यांचा कंप्लीट करायला पहिले ऑफिसमध्ये जातो, नगरसेवकच्या सांगतो दादाच आपल्या, बघू. कुत्रा चावला
कोणाला?
कुठे?
कुठं मागं लागतो बाई आता एवढा कुठं.
ती दादाची बाईक नेत नका जाऊ.
उद्या इंग्लिश आता चावला,
इंजेक्शन घेतलं का?
घ्यावं.
चला मग पहिले इंजेक्शन घ्यायला लागेल.
उद्या घेऊन आता लगेच काय.
पागल आहे का तुम्ही? कुत्रं चावला तो इथे पिस. एवढे कसे कुत्रे?
नाही नाही घ्यावं लागेल.
मी उद्या चालली पहिले भांडायला, ते कुत्र्यांची सवय भिकायला चालली.
उद्या कंप्लीट करतो बघ ना मग नगरसेवकच्या ऑफिसमध्ये
म्हणून भीती वाटते ते मागं
ते याला
केडीएमसीवर घेऊन
लागतो.
कुत्रे तरी मागे मागे येतात.
येतो, पकडणाऱ्यांना बोलतो उद्या.
एवढा कसं घाण चावलं?
मी स्लो घेतले लगेच चावला.
मला भीती वाटते.
थांब मग मी आम्ही दवाखान्यात जाऊन आलो. चला पहिले जाऊन आलो.
आता कुठे इंजेक्शन घेऊ,
ऐका तुम्ही, चांगलं नसतो
हो.
साफ करू दे.
रात्र रात्रभर.
एक तर मला कुत्रा चावलाय, त्याचा मी कुत्र्याच्या टेन्शनमध्ये आणि एसके माझी मजा घेते. पण ते कुत्रे चावले ना, इंजेक्शन घ्या, इंजेक्शन घ्या, घेईल उद्या इंजेक्शन बोललो, पण मजा घेते का कुत्रे चावले ना, पिसायले कुत्रे तर कसे करतात ते? आठवले का एक व्हिडिओ?
हम्म.
कुत्रे चावले ना कसे करतात? हां
जाऊन आता बोलायला नको. म्हणजे एक तेव्हा क्रेझी चावलेली नाही ना मांडीला, तेव्हा पण मी यांना बोललेली इंजेक्शन घ्या घ्या. तर मी ना यूट्यूबला सर्च करत बसलेली की कुत्रा चावल्यावर काय होतं. तर पिस म्हणजे जो पाळलेला कुत्रा असतो त्याला वॅक्सिनेशन दिलेलं असतं तेव्हा त्याला काय होत नाही.
हां
पण आता रस्त्यावर असं चावलं आहे, तर मी यांना बोलली मगाशी जा दवाखान्यात आणि सकाळी जाऊ. आणि जर सकाळी उठणं मला माहिती खूप उशीर असतो, चोवीस तास असेच होऊन जातील. मला टेन्शन आलं आहे. एक तर ते चावलं ना आणि जसे कुत्रे भुंकतात ना रस्त्यावर, मग तसं माणूस पण करतो.
कसं?
नको, नाही सांगायचं मला. गोळी खाते, माझं डोकं धरलं.
तर मग अशी ना एसके बिचारी रडत होती मला कुत्रा चावला म्हणून.
बघा ना या या दोनच दात लागले, पण लागले कुत्र्याचे दात. बघ दिसतात का? हे बघ, दात लागले. पचकन खेचला काय बघ, रक्त पण आलं.
नका ना बाबू काढू, चांगलं नसतं, हातबीत लागेल त्याला पण.
कुत्रा चावला मला. मी कुत्र्यावर किती प्रेम करायचो.
नका करू कुत्र्यांवर प्रेम, गरज नाही ना.
तर गाईज मी डॉग लवर आणि डॉग ना कुठेही भेटला त्याला कधी बिस्किट बिस्किट टाक. माझे बरेच व्हिडिओ होत्या माझी कुत्रा एवढा मग अरे असा कुत्रा चावला ना, मग मनामधलेच शॉक झाला यार.
सगळे नसतात असे.
येऊन मला चावलं झाला कुत्रा.
एकदा आठवत आपल्या स्कूटीच्या मागे लागलेला तो तो तोच कुत्रा होता आणि मी डायरेक्ट मांडी घालून बसलेली वरती, तेव्हा मला पण पकडला असता ना मुंडा.
हा तोच कुत्रा चावला. हा, उद्या बघा ना आता कसं तुम्हाला दाखवतो, केडीएमसीवाल्यांनाच बोलवतो. ना मला असं वाटत नाही, म्हणजे पिसायला कुत्रा आहे, चांगला कुत्रा असं मी नसता केडीएमसीवाल्यांना पकडून दिला. आणि पकडून द्यायचं कारण आहे कारण पिसायला आज मला चावला ठीक आहे, मी मोठा आहे, उद्या कोण छोटा पोरगा तिकडे चालत जात असेल शाळेत पी स्कूलमध्ये छोटे पोरं त्यांना चावलेले पकडून घेऊन जाईल, त्याला सोडून देईल लांब जंगलामध्ये वॅक्सिनेशन करून.
केडीएमसीला काय करतील आणि आपला आपला उतरावा केडीएमसी
आमचा बाबू उठला.
मी पाय
त्यांना मला असं म्हणजे कसं तरी वाटतं त्याला पकडून दिलं. मी त्याला काहीच नाही केलं, मारलं पण नाही, तसंच झोपलेला तिकडे तुम्ही बघितलं मी. आणि मला जाऊन
तोच ना रॉटीला नंतर मिक्स दोन
नाही, तो नाही दुसरा, तो नाही दिसत मला, दुसराच चावला आहे, दोन छोटे छोटे.
असं तोंड आहे का त्याचं?
किराणा दुकानाला बोललो कल तेरा कुत्ता लेके जाऊंगा.
मग किरणाला बोलला असेल ना किती जणांना चावला तो.
काय नाही चावला आता. हा ना यार, मला आज चावल्या त्याला तर माणसाचं रक्त लागलं नाही दाताला, तर तो नेहमी आता माणसाला चावत आहे. जो पण बाईक कोणाला आहे ना फास्ट स्लो काही पण झालं तिकडनं तर चावेल तो. तो असाच अटॅक करत असतो नेहमी बाबा. तेव्हा एकदा ॲक्टिव्हवर अटॅक केला तर आपण तिघं होतो.
तेव्हा मी ना पाय डायरेक्ट मांडी घालून बसलेली, बरोबर वरती लगेच पाय घेतलेले. असं पण नाही, ऍक्टिवाच्या मागे पण लागलेला तो आपल्या, तेव्हा तो बाईक पण
मग ॲक्टिव्ह सरांच्या मागे लागतो तो बाबा, डेंजर आहे तो. त्याला आता उद्या मी जाईल के डी एम सी नगरसेवक शॉपिंग कंप्लीट करेल, तुम्ही काय ॲक्शन घेतात का त्याच्यावर. आता एक दोन दिवस जाऊन देईल, नंतर मग मी ॲक्शन घेईल. मी जाऊन स्वतः के डी एम सीमध्ये आपले मित्र पण आहे तिकडे, तर त्यांना सांगेल ह्याला न्या उचलून. आज मला चावलं, उद्या परत कोणाला दुसऱ्याला चावलं नको. आज ना उद्या आम्ही फॅमिली परत ॲक्टिव्हवर असेल.
आपण परत थारमध्ये घेऊन जाऊन सुधरवायचं का?
त्याला थारमध्ये नेईपर्यंत ना आपल्याला तो थारसारखा फाडून टाकेल. जाम डेंजर असं डॉग बिग.
आपण त्याला शिकवू ना कसं राहायचं.
कसं राहायचं, मस्त जिम करून वर्कआउट करून चांगल्या मूडमध्ये येत होतो घरी, तर बघतो डायरेक्ट हमला केला माझ्यावर.
मग त्याला सकाळी
हा बा आमचा बाबू शो, ह्याला पाळण्याची सवय लागली, ह्याला पाळणं लागतो नाही तर पप्पांचा हात लागतो.
डोकं धरले, मला काही समजत नाही.
याला जुलाब नाही झाला ना आता? हा नाही ना, हिला पण बरं नाही, डोकं धरलंय. हिची पण तब्येत जेव्हा त्यांच्या घरी होती तेव्हा किती भारी होती ना, आपल्या घरी आली बिचारीच्या हाडं दिसायला लागले, दिसतात हाडा बिडा. असा विचार करता तर एक म्हणा आम्ही दोघंच तिकडे जाऊन राहिलो यांच्या घरी, असं वाटतं मला पण आता. खरंच वैताग आलाय, नको नको वाटतं मला पण. तब्येत ठीक नाही माझी पण, तब्येत ठीक नाही, काय करावं देवा.
काय माहिती काय झालं.
नजरच लागली, लई डेंजर हालत खराब व्हायला लागली. आज दुसऱ्यांदा कुत्र्याला गेल्या वर्षी एकदा चावलेला मांडीवर आणि आता लेग आहे.
मगाशी डोकं जर राहिलेलं पण तुमचं ते बघितलं असणार अजून डोकं धरलं मला.
हा ना, हा बघ अजून एक.
एलनी डोळे नाही खोलले पाहिजे, नाही तर रात्रभर आपलं.